बोरगाव मेघे ग्रामपंचायतमधील कामात केला भ्रष्टाचार, ग्रामपंचायत प्रशासक सुनील गावंडे यांच्यावर केले आरोप, माजी पंचायत समिती सभापती यांनी दिले पत्र. स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या बोरगावमध्ये ग्रामपंचायतमधील प्रशासक सुनील गावंडे यांनी विविध योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या कामाच्या वीस टक्के कमिशन कंत्राटदार यांच्याकडून घेऊन काम मॅनेज करून भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप माजी पंचायत समिती सभापती मनोज चौधरी यांनी केलाय. बोरगाव मेघे ग्रामपंचायतमधील कुठलीच निविदा फलकावर लावलेली नाही व त्याबाबत विचारपूस केली असता अवाच्य भाषेत उत्तर दिलं गेल्याचे त्यांनी पत्रात सांगितले. शिवाय त्या वीस टक्के कमिशनमधून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सायंकाळच्या पर्सनल पार्ट्या मी अरेंज करत असल्यामुळे माझे कुणीही काही बिघडू शकत नाही, असे सुद्धा प्रशासक सुनील गावंडे यांच्याकडून बोलले गेल्याचे त्यांनी म्हटले. त्याकरिता प्रत्येक मुद्देनिहाय वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून सखोल चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून सुनील गावंडे प्रशासक ग्रामपंचायत बोरगाव मेघे तथा विस्तार अधिकारी पंचायत समिती वर्धा यांना तत्काळ निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. जनसंग्राम न्यूज वर्धा.